प्रचार करतायत, आज खऱ्या अर्थाने उमेदवारीला सुरुवात केली, का लोकांनी तुम्हाला मतदान करावं?
अ, नमस्कार, मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एक समाजसेवा करण्यासाठी राजकारणात उचललेलं माझं हे पाऊल आहे आणि लोकांची समाजसेवा मनापासून करावी तो वसा आणि वारसा माझ्या भोगाडे परिवाराला लाभलेलाच आहे. आणि इथून पुढेही मी लोकांसाठी अजून त्यांचे प्रश्न जाणून त्यांच्यावर मी अजून अ, त्यांच्या प्रश्नांवर काम करेल, त्यांच्या अडीअडचणी सोडून घेईल, म्हणून मी हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, जेणेकरून पुढे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्यावर अधिक चांगल्या पद्धतीने काम करून आपल्या रेटवडी वाबगाव गटाचा विकास करू शकेल.
खरं तर तुम्ही ज्या मतदारसंघात उभे आहात त्या मतदारसंघातले रस्ते जर पाहिले तर त्याची अवस्था तुम्ही पाहिली, हे नाकारतेपणा कुणाचा आहे, कुणामुळे या रस्त्यांची अशी अवस्था झाली?
खरं तर आता पाहिलं तर अ, अनेक दिवस झालं प्रशासन लागू आहे, जिल्हा परिषद निवडणुका झालेला बराच काळ झालेला आहे, एक कालावधी संपून तीन वर्ष पूर्ण होत आलेले, याला जबाबदार कोण हे म्हणण्यापेक्षा हे रस्ते मी निवडून आल्यावर अधिक कशा वेगाने त्याचं काम करू शकेल यावर या प्रश्नावर मी जास्त काम करेल.
नाही, यापूर्वी त्याच रस्त्यांवरती शासनाचे पैसे खर्च झालेले आहेत आणि ते रस्ते जर अशा पद्धतीने झालेले आहेत आणि रस्ते असतील, पाणी असेल, ह्या सगळ्या समस्या उद्भवलेल्या आहेत, त्याची जबाबदारी कुणी घ्यायला पाहिजे?
याची जबाबदारी कुणी घ्यायला पाहिजे हे म्हणण्यापेक्षा जो जबाबदारी घ्यायला पुढे आलाय त्याला जर समाजाचा जास्त पाठिंबा मिळाला तर तो अधिक अ, स्वावलंबी म्हणण्यापेक्षा अधिक कणकर होईल, ती जबाबदारी तो अधिक चांगल्या पद्धतीने पार पाडेल असं मी उत्तर देईल.
लोकांमध्ये गेलात, लोकांनी काय समस्या तुमच्या समोर मांडल्या आणि त्या कशा सोडवल्या पाहिजे?
लोकांची वाबगाव गणातली एकच अ, एक चांगली मोठी समस्या आहे ती म्हणजे पाणी समस्या. त्यावर मी अधिक प्रबळपणे काम करेल. जो पाणी प्रश्न आहे त्याचा खोलवर अभ्यास मी स्वतः केलेला आहे. ल रस्त्याची समस्या असेल, वरच्या पूर्व भागामध्ये गेलं तर नेटवर्कची सुद्धा समस्या आहे. वीज, लाईट, रस्ते ह्या मूलभूत समस्या आहे आणि शेतकऱ्यांसाठी सक्षम बाजार व्यवस्था, महिलांसाठी रोजगार, स्वावलंबन, युवकांसाठी कौशल्य आणि रोजगार अशा अनेक समस्या आहेत. या सगळ्या समस्यांवर मला पुढे जाऊन काम करायचं आहे.
तुम्ही म्हणताय पाणी प्रश्नावरती अभ्यास केलाय, कसा प्रश्न सुटेल पाण्याचा?
पाणी प्रश्नांवर मी पाणी कळमोडी धरणातून सातगाव पठारावरून पाणी आपल्या वेळ नदीमध्ये येणारच आहे आणि ह्याचा प्रस्ताव आमदार साहेबांनी अधिवेशनात मांडलेलाच आहे.
पाणी कुठे आहे?
आणि ही गाव ही योजना वरील काही गावांमध्ये आहे आणि खालील गावं पाहिली तर गुळाणी असेल आणि गोसाशी असेल, ह्या गावांसाठी उपसिंचन योजना मंजूर झालेली आहे आणि त्या योजनेचं काम पुढील काही दिवसांमध्ये सुरू होईल. आणि हा ह्या चार गावांचा प्रश्न मिटतोय तर वडीलच्या वरची जी बाकीची गावं आहेत त्यावरही आमदार साहेबांनी प्रस्ताव पुढे मांडलेलाच आहे आणि मी सुद्धा त्याचा पाठपुरावा जिल्हा परिषदेमध्येही करेल आणि आमदार साहेबांकडेही करेल. आणि माझ्या वाबगाव गणातील जी गावं प्राणी पाणी समस्येसाठी अवलंबून आहे त्यावर नक्कीच काम करेल आणि तो प्रश्न सोडवला जाईल.
त्या भागातल्या जनजीवनच्या ज्या योजना झालेल्या आहेत त्याचे पाण्याचे जे स्रोत आहेत हे पाण्याचे स्रोत सक्षम केले गेले नाहीत, त्यामुळं अं, ते पाणी लोकांपर्यंत जाऊ शकलं नाही. शासन खर्च करतंय मात्र पाण्याचे स्रोत भक्कम दिले जात नाही, हे का होतं?
वेळ नदीवर बंधारे बांधायचे आहेत, त्यातील तीन ते चार बंधारे स्वर्गीय आमदार सोपा सुरेशभाऊ गोरे यांच्या कालखंडामध्ये बांधले गेलेले आहेत आणि अजून बंधाऱ्यांचं काम सध्या सुरू आहे आणि इथून पुढे सुरू होईल, जेणेकरून तेथील गावातील लोकांना पाणी स्रोत नक्कीच उपलब्ध होईल.
तुम्ही मला कळमोडीमधनं पाणी आणणार, मात्र तो जो प्रस्ताव आहे तो तर मात्र डगमगीत झालेला आहे.
हम्म.
तुम्ही तर म्हणता की कळमोडीमध्ये वेळण्यामध्ये पाणी दिलेलं आहे आणि नंतर पूर्व पट्ट्या पाणी दिलं आहे, कसं नियोजन असणार आहे एकंदरीत?
हम्म. खरं तर पहिला प्रस्ताव ठप्प होता, परंतु नव्याने जी प्रशासकीय सुधारित मान्यता निघाली दोन हजार बावीस तेवीस साली, त्यामध्ये पुन्हा ह्या गावांचा नव्याने समाविष्ट करण्यात आलेला आहे. एकूण वाबगाव असेल, वरुडा असेल आणि पूर असेल, कन्हेरसर असेल, या चार गावातील एकूण सहा हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. नक्कीच त्या गावांचा पाणी प्रश्न सुटणार आहे.
तुम्ही म्हणताय कळमोडीचं पाणी, मात्र अं, पाठीमागच्या काळात अं, जयकुमार गोरे मंत्री या ठिकाणी आले होते. त्या काळातला एक प्रस्ताव असा होता की डिंबे धरणाचं पाणी अं, हे अं, सातगाव पठारला येणार आणि त्यानंतर मग खाली येणार. मात्र अं, त्या पाण्याचा अं, आकडेवारी ठरली ठरत नाही. मग कळमोडीचं पाणी मिळणार की डिंबेचं पाणी मिळणार? सुसूत्रता कोण आणणार?
कळमोडीचं पाणी मिळणार आणि
कारण कनेरसरला त्यांनी सभा घेऊन सांगितलं.
हो कळमोडीचं पाणी येणार, कारण आमदार साहेबांनी ह्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न नव्याने राधाकृष्ण विखे पाटील आणि जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्र्यांच्या अधिवेशनात त्यांच्या सांगण्यावरून हा प्रश्न आणि प्रस्ताव सादर झालेला आहे. त्यामुळे हे काम नक्कीच पूर्णत्वास जाणार आहे.
या सगळ्यामध्ये तुम्ही विरोधकांकडनं फॉर्म भरलेला आहे, आमदार सुद्धा विरोधी पक्षात बसलेले, तुम्हाला भावी काळात असं नाही का वाटत सरकारकडनं फंड मिळण्यास प्रॉब्लेम येऊ शकतात?
नाही, अजिबात नाही वाटत. कारण आमदार साहेब निवडून आले ते सुद्धा विरोधी पक्षाकडे होते आणि जर त्यांच्या कामाची गती पाहिली, अनुभव त्यांचे पाहिले तर अधिक मोठ्या प्रमाणावर निधी त्यांनी गेल्या एक वर्षामध्ये खेचून आणलाय. त्याच्यामुळे विरोधी पार्टीतली लोकं पुढे बसली हा प्रश्न उद्भवत नाही. जर आपलं काम चांगले असेल, आपण जर अधिक सक्षमपणे प्रश्न खंबीरतेने सभागृहामध्ये मांडले तर निधी येण्यासाठी काहीच अडचण निर्माण होणार नाही असं मला वाटतं.